हॅलो, नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts मध्ये. आणि मालवण सिरीजचा आपल्या शेवटच्या परतीच्या प्रवासाचा हा एक व्हिडिओ आणि त्या प्रवासामध्ये आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात ते मी दाखवणार आहे. तर त्यापैकीच हे पहिलं असलेलं देवगड तालुक्यातील दाभोळे गावच्या तिठ्याजवळील पोखरबाव म्हणजेच श्री सिद्धिविनायकाचं मंदिर. मित्रांनो, हे जे मंदिर आहे ना, हे पांडवकालीन आहे आणि या मंदिराची अजून काही माहिती सांगायची झाल्यास सागरी महामार्गावरून कुणकेश्वरकडे जाताना जे आपल्याला गणपतीचं मंदिर लागतं ना, तेच हे पोखरबावचं गणपती. पोखरबाव म्हणजेच इथं डोंगराला ना एक खूप मोठं नैसर्गिक असं छिद्र पडलं आहे, त्याच्या खालून अव्याहत असा एक ओढा वाहत असतो. डोंगर पोखरला गेलाय म्हणून पोखर आणि खाली तळे आहे, ओहोळ आहे म्हणून बाव, म्हणून त्याला पोखरबाव असे नाव देण्यात आले. इतिहासाच्या अभ्यासकांच्या मते पोखरबावच्या गुहा अथवा लेणी हा अनमोल ठेवा आहे. तिठावरून आत वळल्यावर मार्गालगत अध्यात्माचे नितांत सुंदर असं शिल्प आपल्या दृष्टीस पडतं. अरबी समुद्राच्या काठावर प्रसिद्ध कुणकेश्वर आहे. त्या मंदिराच्या जस्ट अलीकडेच म्हणजे साधारणपणे वीस किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे श्री सिद्धिविनायकाचं मंदिर पाहायला मिळतं. आणि याच ठिकाणी आपल्याला हे सुंदर असं शंकराचं देखील एक स्थान पाहायला मिळतं की त्याची देखील खूप मोठी असा इतिहास आहे, त्याचा देखील खूप मोठं असं महत्त्व आहे. म्हणजे साधारणपणे एक हजार वर्षापूर्वीची ही गुहा, एक हजार वर्षापूर्वीचे हे शिवलिंग, एक हजार वर्षापूर्वीचं हे स्थान आहे असं. याच मंदिराच्या परिसरात जिथं आपण आता आहोत ना मित्रांनो, तिथंच एक कासवाच्या पाठीवर शिवलिंग आहे असा दृष्टांत श्रीधर राऊत यांना एकोणीसशे एकोणसत्तर साली झाला. त्यांनी ग्रामवासियांना त्याबद्दल सांगितले असता त्यानंतर उत्खनन केले आणि मित्रांनो खरोखरच इथं शिवलिंग दिसून आले, जे की आपण आत्ताच पाहिले. आणि ही खूप सुंदर आणि मनमोहक अशी महादेवाची मूर्ती देखील आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि जे काही आपण नैसर्गिक फिश स्पा म्हणतो ना, तो देखील आपल्याला इथं अनुभवता येतो, कारण की ह्या पाण्यातून आपण सहज चालत जाऊन सुंदर अशा महादेवाचं म्हणजेच देवों के देव महादेव यांचं आपण दर्शन घेऊ शकतो. इथं आपल्याला भरपूर साऱ्या अशा ऐतिहासिक गोष्टी, ऐतिहासिक वास्तू पाहायला मिळतात मित्रांनो. आणि खूप प्रसन्न अशा या वातावरणात आपण सहज थोडा वेळ घालवू शकतो. माघी गणेश जयंतीला तर इथं जत्राच भरते असं मी ऐकलंय. होम हवन, गणेश याग, पूर्णाहुती असे धार्मिक विधी केले जातात आणि ही यात्रा साधारणपणे तीन दिवस चालते आणि हा संपूर्ण परिसर एकदम गजबजलेला या दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
भरपूर साऱ्या माशांनी भरलेलं असं हे ठिकाण की जिथं आपल्याला एक डोळ्याचं पारणं फेडण्याची गोष्टच पाय आपल्याला जाणवते. कासव देखील आपल्याला इथं काही प्रमाणात पाहायला मिळत आहेत आणि हीच ती मोठी जी गुहा आहे ना ती. जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय मारुतीराया. आणि हे दर्शन घेऊन आपण आता आपला पुढचा प्रवास सुरू करूयात टुवर्ड्स पुणे. अर्थातच आपण रत्नागिरी शहर पास करून जो आपला मुंबई गोवा हायवे आहे त्या हायवेला पुढे कनेक्ट करणार आहोत. पण अजून पण या रूटवरती आपल्याला काय काय गोष्टी पाहता येत आहेत ना ते आपण सगळं पाहत पाहत पुढे जाणार आहोत. म्हणजे तुम्हाला देखील एक आयडिया येईल की बाबा पुण्याकडे रिटर्न जाताना आपल्याला काय काय गोष्टी पाहता येतील की ज्या आपण या ट्रिपमध्ये देखील ॲड करू शकतो किंवा जाता जाता आपला वेळ न घालवता प्रवासातच आपण काही गोष्टी पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने आपला हा प्रवास आपण आता पुढे चालू ठेवलेला आहे. एक छान सुंदर अशी खाडी आलेली आहे आणि हा म्हणजे जे कोकणात जे ब्रिज तयार होत आहेत ना, जे पूल बांधतायत ना, ते खूप सुंदर पद्धतीने त्याचं काम सुरू आहे. आणि जेव्हा आपण कोकण कोस्टलच्या रूटने आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा आपल्याला या भरपूर ठिकाणी असे आपल्याला ब्रिजेस, असे आपल्याला पूल पाहायला मिळतात. कोकण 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 कोकण. घरत गणपती या पिक्चरमधलं हे जे गाणं आहे ना मित्रांनो, हे रीलवरती खूप फेमस झालेलं आहे आणि कोकणच्या प्रत्येक रीलवरती आपल्याला हे गाणं ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं. आणि असंच आपलं सुंदर असं कोकण की जे माणसानी आयुष्यात एकदा तरी फिरावंच, कारण की कोकण म्हणजे स्वर्ग. स्वर्गाचं दुसरं नाव हे कोकण आहे मित्रांनो. आणि याच स्वर्गातून प्रवास करत करत आपण आपल्या घरी म्हणजेच पुण्याला जाणार आहोत. आता आज रात्री किती वाजतायत काय काही माहिती नाही. आता साधारणपणे दुपारचे दोन किंवा तीन वाजलेले आहेत आणि आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन जे आहे ते आता आपण Pawas ला जाणार आहोत. अर्थातच श्री स्वरूपानंद महाराजांचा जो मठ आहे, Pawas चा सुप्रसिद्ध असा जो मठ आहे त्या मठात आपण जाणार आहोत. तिथं आपण स्वामी स्वरूपानंद महाराजांचं दर्शन घेणार आहोत, त्यांची जन्मखोलीसुद्धा पाहणार आहोत. पण त्याच्या आधी हा सुंदर असा नजारा पाहून घ्या की जो जस्ट Pawas च्या अगोदरच आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आपण म्हणजे आपला हा जो व्हिडिओ आपण जो स्टार्ट केला होता तो आपण आत्ता आहोत जैतापूरला, आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण चाललेलो आहोत पावसला. म्हणजे मालवणवरनं आपण रत्नागिरी असा प्रवास करतोय, जो कोस्टल रूट आहे तो. आणि त्या रस्त्यावर आपल्याला काय काय गोष्टी दिसत आहेत ना ते मी तुम्हाला दाखवतोय. पण बऱ्याचशा म्हणजे काय म्हणतात त्याला, बऱ्याच वेळेला ना मॅप आपल्याला बराच बाहेरून बाहेरून रस्ता दाखवतो, पण काही काही ठिकाणीच आपल्याला असे सुंदर सुंदर नजारे पाहायला मिळतात आणि तेच मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे ह्या रूटवरती तुम्हाला काही काही गोष्टी करण्यासारख्या आहेत ना, तर मी तुम्हाला ना त्याची एक लिस्टिंग सांगतो पटकन. सगळ्यात पहिलं तुम्ही मालवणवरून जर निघालात ना तर तुम्ही आचऱ्याचे आचऱ्याचा जो बीच आहे तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तोंडवली तळाशीलचा जे बीच आहे तो तुम्ही पाहू शकता. तिथंसुद्धा एक चांगला संगम होतो, तो पण प्रसिद्ध आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथून तुम्ही पुढं आल्यानंतर कुणकेश्वर आहे, देवगड आहे. तर कुणकेश्वर तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा. तर असे काही स्पॉट आपल्याला या रूटवरती पाहायला मिळतात. तिथून पुढे आल्यानंतर आपण आत्ताच म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण पाहिला होता पोखरबावचा गणपती, तो देखील खूप प्रसिद्ध आहे, तो पण आपण पाहिला. आणि आता आपण जैतापूरला आलेलो आहोत आणि जैतापूरला हे आपला आपल्याला असं काहीसं लोकेशन पाहायला मिळतं. त्या ब्रिजवरून आपण आत्ता आलो, तिकडं जो दिसतोय तो. आणि ही इथं नदी खाडी काहीतरी आहे आणि संध्याकाळचं इथं खूप छान वातावरण असणार आहे, यात काय डाऊट नाहीच आहे. सो चला आपण आता पुढे जाऊयात. अजून आपल्याला ऑन the way काय काय गोष्टी दिसतात ना ते तुम्हाला सगळ्या गोष्टी मी दाखवणार आहे, सांगणार आहे. आणि प्लस आपण पावसला पोचल्यानंतर तिथली देखील मी माहिती सांगणार आहे. तिथं पण शूटला परमिशन नसते, पण जेवढ्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्या मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चलो आपली आपण जर्नी आता अशीच पुढे कंटिन्यू करूयात. जैतापूर सोडून येताना जो पुढचा रस्ता आहे ना तो असा काहीसा निसर्गाने वेढलेला आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. याच रूटवरती आहे ना पुढे आपल्याला देवघळी कशेळीचा जो बीच आहे ना त्याचा आपण सुंदर असा व्हिडिओ बनवला होता, तो पण आपल्याला या रूटवरती पाहायला मिळतो. म्हणजे तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. त्याच्यानंतर आत्ता जो रस्ता आला आहे ना तो इथूनच आपल्याला जे कनकादित्यचं जे मंदिर आहे ना ते देखील पाहायला मिळतं. I think हा जो समोर दिसतोय ना तोच गणेश गुळेचा बीच आहे असं मला वाटतंय. म्हणजे काय चुकत असेल तर मला नक्की करेक्ट करा, पण मला तरी तोच वाटतोय. आणि तिथून आपण पावसमध्ये जेव्हा एंट्री करतो ना तेव्हा आपल्याला हा रूट पाहायला मिळतो. म्हणजे Pawas हे रत्नागिरी शहरापासून साधारणपणे वीस ते अठरा ते वीस किलोमीटर अलीकडे आहे आणि Pawas हे श्री स्वरूपानंद महाराजांच्या मठ याच्यासाठी प्रसिद्ध आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. आणि आता थोड्याच वेळात आपण आता तिथे पोहोचणार आहोत आणि तिथल्या काही गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थात मंदिरात शूटला परमिशन असते का नाही मी तिथं गेल्यावर कळेलच आपल्याला, पण जरी नसली तरी आपण जेवढ्या गोष्टी शक्य आहेत ना तेवढ्या गोष्टी तर आपण नक्कीच पाहणार आहोत. आता Pawas हार्डली काहीतरी एक सात ते आठ किलोमीटर बाकी आहेत. आपण आता Pawas ला पोहोचूया डायरेक्टली आणि मग मी तुम्हाला पुढची माहिती सांगतो. येस मित्रांनो, आपण आता Pawas मध्ये एंट्री केलेली आहे आणि आता सध्या कुठला तरी उत्सव सुरू आहे असं दिसतंय, कारण की जागोजागी आपल्याला हे फ्लेक्स पाहायला मिळत आहेत, जागोजागी आपल्याला सगळी रोषणाई वगैरे केलेली दिसतीये. सो चलो आपण आता मठात पोहोचूयात आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला तिथली देखील माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा यार, कारण की प्रत्येक व्हिडिओजला आपले व्ह्यूज तर चांगले येत आहेत, म्हणजे ॲटलिस्ट हजार दोन हजारच्या आसपास तर व्ह्यूज होत आहेत आपले, पण बरेचसे लोक सबस्क्राईब करत नाही आहेत. तर मित्रांनो तसं करू नका, पहिले सबस्क्राईब करा, मग निवांत व्हिडिओ पाहत बसा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला तर अजिबातच विसरू नका, कारण की तुमच्या मित्राला, मला, तुम्हाला अजून पुढे काही घेऊन जायचं असेल यूट्यूब क्षेत्रामध्ये तर तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तरच मी तुमच्यासाठी अजून सुंदर सुंदर छान छान असे व्हिडिओज बनवू शकतो आणि आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरचे जे पर्यटन स्थळ आहेत ते मी तुम्हाला आनंदाने, प्रेमाने आणि माहितीपूर्ण पद्धतीने सांगू शकतो, सादर करू शकतो. Pawas मध्ये प्रवेश करताच श्री स्वामी स्वरूपानंद मठाकडे जाण्याच्या अगोदर आपल्याला हे सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. म्हणजे आता बाहेरून पाहून तरी समजत नाही आहे कशाचं मंदिर आहे, पण आपल्याकडे वेळ असतात आपण नक्की त्याचं दर्शन घेतलं असतं. तिथून पुढं आल्यानंतर आपण श्री स्वामी स्वरूपानंद मठाकडे म्हणजेच त्यांच्या समाधी मंदिराकडे आपण पोहोचतो. आता इथे पार्किंगचा एरिया आहे, सो गाडी पार्क करून आपण त्यांच्या दर्शनासाठी आता आतमध्ये जाणार आहोत. मी तुम्हाला म्हणलं तसं काहीतरी नक्की उत्सव आहे इथं, कारण की भरपूर सारी अशी रोषणाई केलेली आहे, चांगली सजावट वगैरे केलेली आपल्याला दिसतीये आणि सुट्टी असल्यामुळे मे बी गर्दी पण आहे असं आपल्याला इथं दिसतंय. श्री स्वामी स्वरूपानंद म्हणजेच रामचंद्र विष्णू गोडबोले यांच्या दीर्घ निवासामुळे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रमुख आध्यात्मिक ठिकाण मानले जाते. स्वामी स्वरूपानंद हे वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते. स्वामींचे खरे नाव हे रामचंद्र होते, परंतु त्यांना आप्पा किंवा रामभाऊ या नावानेच ओळखले जायचे. आणि मित्रांनो, हीच त्यांची जन्मखोली. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी Pawas येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्री विष्णुपंत गोडबोले आणि आईचे नाव सौ रखमाबाई गोडबोले असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण Pawas मध्येच झाले. माध्यमिक शिक्षणासाठी ते रत्नागिरी येथे गेले आणि एकोणीस आणि एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षणासाठी आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये प्रवेश केला. या शाळेत विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक प्रशिक्षण त्यांना देण्यात येत असे.
याच सुंदर ठिकाणी मित्रांनो आपण आपला व्हिडिओ आता इथं संपवत आहोत. Tata, bye bye, take care.